नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण पाहणार आहोत रेड चिली सॉस. काल आपण सोया सॉस पाहिला, आज आपण रेड चिली सॉस पाहूयात. आता आपल्याला चायनीज पदार्थ करायचे म्हणल्यास सॉस पण आपण घरीच बनवणार आहोत सर्व. तर कालचा तुम्ही पाहिला असेल व्हिडिओ. आता आज आपण रेड चिली सॉस करूया. तर त्यासाठी इथं मी काय केलं आहे, पाणी गरम करून घेतलं एका कढईत. असं गरम पाणी हे एक ग्लासभर असेल अंदाजे. तर या पाण्यामध्ये ना आता तुम्हाला किती करायचे त्यानुसार आता तुम्ही हे करू शकता. मी आता हे अंदाजे जेवढ्या मिरच्या घेतल्या त्या ह्या तिखट मिरच्या आहेत त्या. आपला रेड चिली सॉस आपल्याला तिखटच हवा आहे, कारण आपण नंतर ही शेजवान चटणी ती आपण जरा फिक्की राहते ना, ती जास्त तिखट नसते, पण रेड चिली सॉस जास्त तिखट राहतो. मग त्यातल्या त्यात होता होईल एवढं तुमच्याकडं जर कमी तिखट मिरची असेल तर तुम्ही घेऊ शकता निम्मी ही निम्मी ती, पण मी जास्त तिखटच घेतलेली आहे. तर आता ही मिरची ना मी ह्या गरम पाण्यात टाकून एक तासभर झाकून ठेवते. आता एक तासाने आता ही थंड पण झाली आणि मिरची भिजली पण तुम्ही पाहू शकता. तर मी आता चमच्याच्या साह्याने ह्या मिरची ना काढून मिक्सरच्या भांड्यात घेते. हाताचा वापर नाही करायचा, कारण मी हे तिखट आहे मिरची, हाताची आग होऊ शकते. आता होता होईल तेवढं तुम्ही चमच्याच्या साह्यानेच हे करीत राहायचं. तर मी मिरची काढून घेतली, पाणी ठेवले साईडला. हे पाणी आपल्याला वरवर लागलं असं पण घ्यायचं. तर आता आपण सर्व काही घरीच बनवणार आहोत. आता टोमॅटो सॉस माझ्याकडे नव्हता घरी बनवण्याला आणि विकत्रीचा तर मला आवडत नाही. मग मी काय केलं, एक पाव टोमॅटो ना कट करून त्याच्यात टाकलं, थोडे अद्रक आणि लसणाच्या काही पाकळ्या, एक 15-16 पाकळ्या असतील हे अंदाजेच आता. आणि इथं 2 चमचे साखर, 1 चमचे मीठ आणि इथं 2 चमचे व्हिनेगर घेतले. तर तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही रेडीमेडचं टोमॅटो सॉस त्यात टाकू शकता, पण मी टोमॅटोस टाकले. तर आता हे आपण मिक्सरवर आधी असंच बारीक करून घेऊ, म्हणजे ते जरा मिक्सर फुल झालं तर भांडं, मग ते जरा खाली जाईल म्हणून. आता याच्यात आपण हे व्हिनेगर, साखर आणि मीठ टाकू आणि ते टाकल्यास पण आणखीन एकदा मिक्सरवर फिरू. आणि जे आपण मिरच्या भिजायला पाणी घेतलं होतं ना, ते लागल तसं पाणी थोडं थोडं टाकून हे जे आपण बारीक होता होईल एवढं बारीक करायचं, म्हणजे बिया कमी राहाव्यात असं. तर होता होईल एवढं बारीक करायचं. वाटलंच तर पाणी कमीच वापरायचं. आता माझं ना हे एक वाटी भरून आणि उगं थोडं वरी पाणी होतं, तर मला एक बरोबर ना अर्धी वाटी पाणी लागल्यानंतर मिक्सरचं भांडं ते असं गंगाळून टाकायला ह्याला अर्धी वाटी पाणी राहिलं, पण होता होईल तेवढं कमी पाणी वापरायचं तर बारीक होण्यासाठी. तर आता मिक्सरवर बारीक करून घेतलं. आता एक मी चाळण घेतली, म्हणजे ते बिया बिया वरी राहाव्या म्हणून आपल्या पुरणाची. आणि तुम्ही पाहू शकता अर्धी वाटी पाणी राहिले आपलं, अर्धी वाटीच लागलं. आता हे जे मिक्सरवर आपण बारीक केले ना, ते आता आपण याच्यावर गाळणी वाटे ह्या गाळून घेऊ.
आणि वरी जो नंतर चोथा राहील ना तो पण चोथा वाटलं तर तुम्ही डबल मिक्सरच्या भांड्यातून तो आणखीन एकदा तुम्ही फिरवून घेऊ शकता थोडंसं पाणी टाकून आणखीन, आणि तो पण नंतर गाळून घ्यायचा. आणि ते वरचा जो चोथा आहे ना तो काय टाकून द्यायचा नाही, तो तुम्ही असं सुकी भाजी करताना किंवा चटणी करताना ती तुम्ही ती वापरू शकता. हा काय वाया जात नाही, हा पण फ्रीजमध्ये असंच ठेवायचा. आता हे आपण ह्याच्यात ना काही केमिकल टाकलेलं नाही. आता हे वरचं जे होतं ना माझ्याकडून हात थोडासा मला लावावंच लागला नंतर ते खालचं काढण्यासाठी. तर ह्याच्यात आपण काही केमिकल टाकलं नसल्यामुळे हे काही जास्त दिवस टिकणार नाही, एक महिनाभर फ्रीजमध्ये चांगलं राहील. त्याच्यामुळे तुम्ही थोडीच करा, तुम्हाला जेवढी हवी तेवढी. आता तुम्हाला किती चायनीज पदार्थ करायचे त्याच्यानुसार. तर मी आता हे सर्व भांड्यात काढून घेतलं, डबल ते मिक्सर वाटं फिरविलं, डबल ते काढून घेतलं. आता एवढा चोथा राहिला आहे, हा चोथा पण मी असाच फ्रीजमध्ये ठेवणार, हा काय टाकून देणार नाही. सुक्या भाजीला ह्याला मी हाच वापरणार नंतर. आणि हे पाणी आता टाकून द्यायचं तेवढं पाणी. तर आपलं आता हे एवढं तयार झाले. आता याला ना आपण कढईत ना आपण तेल टाकू आणि कढई ना गरम करायची नाही, थंड कढईतच टाकायची. मी गरम करायला ठेवली कारण गरम तेलात जर नंतर ते आपण पेस्ट टाकली ना तर ठसका उठू शकतो. पण मी एवढी काय म्हणजे गरम नव्हती, आता जस्ट चालू केली की लगेच तेल टाकलं आणि तेल टाकलं की लगेच मी ती पेस्ट टाकली. पण गरम तेलात जरी पेस्ट टाकली तर ठसका उडू शकतो म्हणून तुम्हाला सांगते. तर अशा प्रकारे आता ह्याच्यात आता हे आपण शिजून द्यायचं आणि गॅस मोठा करायचा नाही. गॅस जर मोठा केला ना तर ते चटचट उडून असं बाजूला गॅस ते घाण होऊ शकतो. त्याच्यामुळं ना बारीक गॅसवर वेळ लागू द्या, पण वाटलंच तर तुम्ही कमी जास्त कमी जास्त गॅस करीत करीत ह्यातलं पूर्ण पाणी आटवून द्यायचं आणि तेल सुटूस तर आता हे आपल्याला हे आटवायचं आहे, म्हणजे ते आपल्याला जास्त दिवस टिकावा आपला सॉस म्हणून. आता आपण याच्यात केमिकल वापरत नव्हतं, आता ते बाहेर विकत्रीचं असतं, त्यात काय काय टाकलेलं असतं, त्यामुळे ते किती पण दिवस टिकतो. आता आपला घरी बनवलेला आहे त्याच्यामुळे हा जास्त दिवस टिकणार नाही, म्हणून होता होईल तेवढे ह्याच्यातलं पाण्याचं प्रमाण आपण कमी करायचं. आपण त्याच्यात व्हिनेगर टाकलेलंच आहे, ते जास्त दिवस टिकावं म्हणून मीठ आणि व्हिनेगर, त्याच्यामुळे ते जास्त दिवस टिकू शकतं. आणि आपण याला फ्रीजमध्ये ठेवणार आहोत. तर एक अंदाजेच 15 एक ते 20 मिनटं मी बारीक गॅसवर ह्याला असं त्यातलं पाणी पूर्ण आटूस तर असं हे होऊन दिलं. तर आता हे गरम आहे म्हणून एवढं पण हे दिसते तुम्हाला पातळ, पण थंड झालं की आणखीन घट्ट होईल हे. ते पूर्ण तेल सुटले कढईला साईडनं तुम्ही पाहू शकता. आता मी गॅस बंद करते, हे काढून एका डब्यात घेते आणि म्हणजे हे थंड होईल. आणि थंड झालं की नाही की नंतर आपण एका काचेच्या बॉटलमध्ये भरून फ्रीजमध्ये किंवा प्लास्टिकच्या बॉटलमध्ये भरून ठेवून देऊ शकता, म्हणजे हे महिनाभर टिकल. म्हणजे आपल्याला कधी पण चायनीज पदार्थ करायचे असले तर हे आपल्याला उपयोगी येतील. तर तुम्ही पाहू शकता किती छान झाला आहे ते आपला घरी बनवलेला. तर कसा वाटला तुम्हाला हा रेड चिली सॉस ते नक्की सांगा. आवडला असेल व्हिडिओ तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा.